वेळसाव शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रेकोजिन डिसोजा यांच्या नेतृत्वाखाली वेळसाव तलावाची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली वेळसावची नैसर्गिक सुंदरता अनेक पर्यटकांना आकर्षित करते असे सांगत डिसोजा यांनी या उपक्रमाचे स्थानिक तसंच परदेशातील लोकांकडून कौतुक झाल्याची माहिती दिली तलाव परिसरात वॉटर स्पोर्ट्स पायवाटा रेलिंग्स आणि लाइटिंग सह पर्यटन विकासाचा प्रस्ताव त्यांनी मांडला असून आमदार अंतोन वाज यांनी तो सरकार पुढे मांडावा अशी विनंती केली आहे पहिले स्वत एक हा सरकार प्रेसिडेंट आहात पाली तोडे सरकार असोसिएशन आणि या आमचे ब्युटिफुल पाली तोडे लोक जाणा एप्रिल मे आहे त्या मारताय आम्ही आणि जायतो लोक येतात नुसत्या व्हरपाक आणि किती हे पाटी जे ऑप्शन झाले আমি আমি সঙ্গে দৌলা মা বুটি প্লেস আমি রেলে আমি ক্লিম হিংা গ্রাস যা সো আমি চিৎলে কিনে কিনা আমি হি বিউটি দাখা আমি বুড্ডে হালে দুস গাড়ি बाब जीम आणि बाब रेमेज रेमेच आमकां आमक दिले लेबर दिले आणि काटाय ते बोगले ते हाटाय गुड आणि ते वयर काढाय सो हे भाषे so, कोरोप न्हू आम्ही दोन तीन दीस झाले हे काम चालू आले काल न्हू मग फ्रेंडांनी मुगे व्हिडिओ काढ आणि हुं हुं सर्कुलेक्ट केले युट्यूबाचे आणि कितीचे इतले युएस आणि हुंय सायडी सावन फोन योपू लागले म्हाका म्हणपाक लागले आमी आमगे बळसा आले पण केन्ना खबर हो ना सो दीस इज ब्युटी आहे कस त्यांच मेसेज आणि हे चोतकच न्हू म खूप खुशालकाय दिसली की मुगे वेल्स गावांत असत आहा ती हांव उपकारी जाई आणि हाय माझा हें पहिला खूब आदार केलो खूप आधार काट केलें सगळे दुसरो बाब रेमेश म्हाका लेबर दिले आणि जाता तितले ही ब्युटी दाखोवपाक वावुरताय आणि आम्ही मागत आहे की आता जय त्या सकाळी टुरिस्टी तो ही ब्युटी उरव हा आज येन तुम्ही चोयला ये तुम काल देखून डॅडीन फोटो काढते ते मुग्या फ्रेंडान ते व्हायरल देखो ते हा देखून बरी सिनरी ट्रिकिंगची आणि आख्या सरांगा बरी सिनरी आणि ड्रीम्स पहिली असली बसोत तेन्ना पहिले मग एम अस हिंगा एक ब्युटिफिकेशन कोरपास आणि पंचायत रेज्युशन गेलो हा आणि आता हा। ते आम्ही ऑनरेबल आमगे एम एल ए हा पाचोन वाजता कोडे तेकडे हा रिक्वेस्ट कोतल बाबा हा प्रोपोजल हा जो हे केला हा तो एक ब्युटिफिकेशन किती जोड हा ती माते वाढवन ती एक ब्युटिफिकेशन किती दिवपात आणि आणि आता हे आता तोंड क्लीन केले हे कोणी घेताले ते क्लीन कोताले पण आज हे पाटी आम्ही हे चोय ते म्हणून आता बरे दिसले आज आम गेलो पाच बाब रेमेडिओ थोयी बरं कॉपरेट करता कोता जे सांगली आखी जिल जिल्हा असली तोंड बी कातोरपासे आखं तोंड बी कातोर नको उजवाड जाता आखे ओपन बी काय आज जायते ते ट्युरिस्ट जेव्हा इंग्रज थांबत आहे आणि चोयत कितली गाडी देखून थांबतय आज हांव मागोता हे एक आमचे टुरिजम मिनिस्टरा कडेन हे एक टुरिस्ट स्पॉट म्हण कितें एक हे आमचे हे थोडे बांदिल्ले उपरांत ते कितें करूंक जात जाल्यार एक आमचे बोटींग कितें अशें करून एक सोल थींग आमकां कितें लोकांक बेनिफीट जायना हे टुरिजम एट्रेक्ट करपाक कितें एक डेवलॉप कितें करूंक जात जाल्यार आमी उपकार मागताय तशेंच आमचे पांच आमगेलो बाब रेमिडियोज हम गुजाय तो कोपरीट होता है, काल डेने, लेबर आले आता है, लाईले, पासा लगा माती उसकोले, अज